डोंबिवलीतल्या स्फोट प्रकरणामध्ये आणखी एकाचा मृत्यू झालाय. डोंबिवली स्फोट प्रकरणामध्ये आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झालाय. दुसऱ्या दिवशीही एनडीआरएफ, टीडीआरएफ कडून शोध मोहीम ही सुरू आहे. स्फोटाच्या ठिकाणी सर्व सामान हे छिन्न विच्छिन्न अवस्थेत पसरलेलं आहे. ढिगाऱ्याखाली कोणी अडकलेलं आहे का याचा शोध अजूनही घेतला जातोय. या स्फोटामध्ये संपूर्ण कंपनी ही उद्ध्वस्त झालेली आहे. ड्रोनच्या माध्यमातून ही टिपलेली दृश्य, यामध्ये किती मोठं नुकसान झालेलं आहे यामध्ये कळतंय. आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे थेट जाऊया चंद्रशेखरकडे. चंद्रशेखर, काय नेमके अपडेट्स डोंबिवली स्फोटा प्रकरणात आता सकाळी येत आहेत?
अनुपमा, आता सकाळी अजून एक मृतदेह आढळलेला आहे. त्यामुळे आता जी मृतांची संख्या आहे ती आता नऊ झालेली आहे आणि चौसष्ट जण अजूनही जखमी आहेत. आताही सकाळपासूनच जी शोध मोहीम आहे ती आता सुरू झालेली आहे. काल संध्याकाळी रात झाल्यामुळे, काळोख पडल्यामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली होती. मात्र आज सकाळपासून परत शोध मोहीम सुरू झालेली आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
जे काही अजूनही काही मृतदेह त्याच्यामध्ये आहेत का ह्याच्या आता अग्निशमन दल आणि एनडीआरएफ ची टीम ही शोध घेते आहे. कारण की जो ब्लास्ट होता एवढा भयानक तर होता की अनेक मृतदेह हे छिन्नविच्छिन्न झालेले आहेत. काही मृतदेहांचे तुकडे हे एक एक किलोमीटर दूरहून पडलेले आहेत. त्याच्यावरूनच आपल्याला अंदाज येऊ शकतो की किती भीषणता या स्फोटात होती. त्यामुळे अजून काही मृतदेह आहेत का, काही मिसिंग लोक आहेत का, याची शोध मोहीम आता सुरू आहे.
ठीक, चंद्रशेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
अनुपमा.
वेळोवेळी आपल्याकडून अपडेट्स या बाबतीतल्या जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर डोंबिवलीतल्या स्फोट प्रकरणामध्ये अपडेट म्हणजे आणखी एकाचा मृत्यू झालेला आहे. आता मृतांची संख्या नऊ झाली आहे. अजूनही शोध हा सुरूच आहे. एनडीआरएफ, टीडीआरएफ कडून शोध मोहीम, अग्निशमन दलाकडून ही शोध मोहीम सुरू आहे. तर या स्फोटाच्या ठिकाणी सगळं छिन्न विच्छिन्न झालेलं आहे. अत्यंत भीषण, अत्यंत दाहकता असलेला हा स्फोट होता.
सर्च करतो आहे. आपण पाहिलं तर चंद्रमुखी या धुरामुळे इथे येणाऱ्या नागरिकांना, इथे राहणाऱ्या सगळ्या एन डी आर एफच्या
मृतदेहाचे तुकडे अगदी कित्येक किलोमीटरवर जाऊन पडलेले दिसत आहेत. त्यामुळेच मोठं आव्हान खरं तर या स्फोटानंतर आता निर्माण झालेलं आहे. तर आपण पाहतो एनडीआरएफच्या टीमकडून शोधकार्य सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. ड्रम्स पडलेले दिसत आहेत. संपूर्ण स्ट्रक्चर या या कारखान्याचं उद्ध्वस्त झालेलं आहे.
काही प्रमाणात धोका आहे. इकडे ऑपरेशन केलं जाते, ऑपरेशन आहे आणि एक प्रकारचा रासायनिक धूर इथे पसरलेला आहे.
त्यामुळे किती जण या ठिकाणी असतील याचा आता शोध घेतला जातोय. आतापर्यंत मृतांची संख्या ही नऊ आहे.
त्या धुरामुळे इथे अतिशय
अजूनही शोधकार्य सुरू आहे. एनडीआरएफ, टीडीआरएफ आणि अग्निशमन दलाकडून हे काम सध्या सुरू आहे. ढिगाऱ्याखाली आणखी काही जण अडकलेले असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळे आता हा शोध घेतला जातोय. या स्फोटाप्रकरणी आज आता आणखी एकाचा मृत्यू झालेला आहे. संपूर्ण कंपनी उद्ध्वस्त झाली आहे. केवळ हीच कंपनी नाही तर आजूबाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. डोंबिवली काल या भीषण स्फोटानं हादरली. मोठं दहशतीचं, भीतीचं वातावरण डोंबिवलीमध्ये पसरलेलं होतं. एम I D सीमध्ये रहिवासी भाग सुद्धा आहे आणि म्हणूनच या स्फोटाची जी भीषणता आहे ती अगदी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेली आहे.
की प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन तिथे सर्च करतो आहे. आणि
तर डोंबिवलीतल्या स्फोटाची ही दृश्य आपण पाहतोय.
इथे येणाऱ्या नागरिकांना, इथे येणाऱ्या सगळ्या एनडीआरएफच्या पथकाला देखील काही प्रमाणात धोका आहे. मात्र.